एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. तर मी सुद्धा खूप खुश आहे, कारण तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या सिस्टर्स आलेल्या आहेत दोन्ही. आणि मग सिस्टर्स आल्यात म्हटल्यावरती एन्जॉय तर असतोच, तर तसंच आहे. आणि जेव्हा आम्ही घरी होतो ना तेव्हा आमचं हे असं चालूच असायचं, झुंबा वगैरे करणं, नाही का. तर तेव्हा थोडीशी तब्येत माझी बारीक होती, पण आता जरा डिलिव्हरीनंतर थोडंफार मेंटेन करायला थोडासा वेळ मिळत नाही आहे. आणि आता थोडं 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 सुरू केलं आहे, जसं तुम्हाला माहीतच आहे मी काही व्हिडिओ शेअर केलेत. तर माझ्या बहिणीसुद्धा खूप अशा हेल्थ कॉन्शियस आहेत असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यांचं भरपूर असतं, म्हणजे व्यायाम वगैरे चालूच असतं. आणि मोठी बहीण तर आमची तुम्हाला माहीतच आहे, गव्हर्मेंट म्हणजे सेंट्रलमध्ये आहे जॉबला, सेंट्रल फोर्समध्ये. तर तिचं तर व्यायाम वगैरेशी चालूच असतं. आणि श्रद्धालासुद्धा बरंच मेंटेन राहण्याची आवड आहे, तर ती डाएटसुद्धा फॉलो करत असते आणि रोज रनिंग करणं वगैरे वगैरे आणि असं चालूच असतं तिचं पण. मीच एक आहे जे मला अजिबातच वेळ मिळत नाही, तर मी थोडं थोडं चालू केलेलं आहे आता. बघूया चांगल्यातले चांगले रिझल्ट मिळवण्याचा प्रयत्न. तर चला इथे आम्ही झुंबा आमचा फिनिश करतो, त्यानंतर आपण आपलं पुढचं शेड्यूल पाहूयात.
तर इथे ना झुंबा केल्यानंतर बराच फरक पडतो बरं का. म्हणजे झुंबामध्ये सुद्धा ना फुल बॉडी वर्कआउट असतं, लेग्सचं वेगळं असतं, टम्मीचं वेगळं असतं, तर असे बरेच असतात. आणि ते जे आहेत ना डान्स विथ दीप्ती, तर ते तुम्हाला ना हे सुद्धा डाएट चार्ट वगैरे सुद्धा देतात. तर मला त्यांचं रूल्स अँड रेग्युलेशन काही माहीत नाही, पण आम्ही भरपूर वर्षांपासून त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब पण सुद्धा केलेलं आहे आणि ते फॉलोसुद्धा करत असतो. बऱ्याच काळापासून आम्ही म्हणजे त्यांचा झुंबा वगैरे करत असतो. तर चला इथे ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला माहीत आहे मी डोशामधलं थोडंसं पीठ दीदीसाठी ठेवलं होतं तिला इडली बनवण्यासाठी. तर इथे तेच मग इडली तिच्यासाठी आज फायनली मी बनवलेली आहे आणि चटणी आणि सांबारसुद्धा बनवलं आहे. तर सांबार ना सांबार मसाला अजिबातच नव्हता, तरीसुद्धा सांबार एवढं सुंदर झालं होतं कायच सांगू. तर आज ना फायनली आमचं पार्लरचं काही गोष्टी अर्धवट राहिल्या होत्या, म्हणजे थोडंसं क्लिनिंग वगैरे करायचं होतं, क्लीनअप वगैरे. तर मग आज पुन्हा आम्ही पार्लरला आलो होतो आणि आज तिघीही आलो आहे. मागच्या वेळी दीदी आणि मी गेलो होतो. त्यानंतर पार्लरचं फिनिश केलं आणि दुपारचंच आम्ही बाहेर निघालो होतो, घरातली सगळी कामं वगैरे उरकून जेवण वगैरे करून. आणि मग नंतर दीदीचं असं अचानकच प्लॅन नाही का असतं आमचं, ती असली की खूपच म्हणजे आम्ही एन्जॉय करतो आणि वेगवेगळं काही ना काही करत असतो. तर तिला ना ब्रँड मार्टला जायचं होतं, तर इथे जवळच होतं आमच्या इकडे. तर मग तिने म्हणजे आम्ही ऑटो वगैरे बुक केला आणि किती वेळ ऑटोची वाट बघत होतो. फायनली ऑटो आली आणि आम्ही निघालो आणि ब्रँड मार्टला आलो. तर तिकडे म्हणजे तिथे बरंच काही काही आहे, बऱ्याच व्हरायटी आहेत आणि प्रत्येकाला तिथल्या गोष्टी आवडतात असं नाही, पण काय काय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवडू शकतात, ज्या रिझनेबल आहेत, स्वस्त आहेत. तर त्यातलंच एक लहान मुलांचे कपडे जे तुम्ही पाहू शकता, असे सुंदर सुंदर पॅन्ट ना इतक्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. लहान मुलांचे टी शर्टसुद्धा आहेत, त्याचबरोबर स्वेटशर्ट्स वगैरे, टी शर्टपासून पॅन्टपासून सर्वच आहे इथे. तर इथे दीदी ना शंभूसाठी कपडे बघायला आली होती. शंभू म्हणजे माझा भाचा, त्याच्यासाठी कपडे बघायला आली होती, पण ना तिला एवढे काही कपडे आवडले नाही, तेवढे काही खास नाही वाटले. त्यामुळे मग ती शोधत होती, बघत होती अजून काही आवडतं आहे का, पण बघूयात मग तिला काय आवडतं का. मग तोपर्यंत आमचं असंच चालू होतं काय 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 बघणं, की मागच्या वेळी मी जेव्हा आले होते ना ह्यांच्यासोबत, तेव्हा इथे होतं थंडीचं जॅकेट. तिला थंडीचं जॅकेट ॲक्च्युली घ्यायचं होतं, जे तिकडे जम्मूला वगैरे त्यांच्या इकडे स्वस्त मिळतात, पण तिला इथून त्याच्यासाठी काहीतरी घ्यायचं होतं. पण नेमके ते जॅकेट्स ना बहुतेक सोल्ड झाले असावे, त्यामुळे ते नव्हते इथे, म्हणजे खूप शोधले पण नव्हतेच. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, मागच्या वेळी मी आले होते तेव्हा क्रिशूला घ्यायचं होतं मला, पण क्रिशूसाठी काही मिळालं नाही, तिच्या साईजचं छोटं होतं. आणि इथे बघा अशा पद्धतीचे गर्ल्सचे ना आणि बॉईजचे शूज आहेत, सँडल्स आहेत, ज्युतीज आहेत, बरंच आहे वेगवेगळं काय काय तुम्हाला पाहिजे एवढी व्हरायटी. आणि 300-300 रुपीज प्राईज आहे, फार प्राईज नाही. मला जी एकदम मस्त गोष्ट वाटली ना ती ही होती. क्रिशूसाठी म्हणजे फ्रॉक घेतला ना तो हातामध्ये आहे आणि तोसुद्धा खूप रिजनेबल रेंजमध्ये मिळाला इथे. असा थोडासा ट्रॅडिशनल टाईप आहे त्यामुळे घेतला. आणि ती म्हणाली तुला काय घ्यायचं असेल तरी घे, पण मला काही फार आवडलं नाही त्यामुळे मी काही घेतलं नाही. श्रद्धाने फक्त टी शर्ट घेतलेला आहे, तिला जिमसाठी वगैरे लागणार होता म्हणून. आणि अशा ना गर्ल्सच्या शॉर्ट्स होत्या, यासुद्धा 200-200ला होत्या आणि खूप सुंदर वाटल्या मला, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्या. तुम्हालासुद्धा जर मुलगी असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे शॉर्ट्स तिच्यासाठी इथून बाय करू शकता नक्कीच, कारण खूप रिझनेबल आहेत आणि दिसायला तर किती सुंदर आहेत तुम्ही बघू शकता. झालं तर मग एवढंच घेतलं, बाकीचं काही घेतलं नाही. आणि मग आम्ही आलो जॉकीमध्ये, कारण दीदीला तिथून काहीतरी गोष्टी घ्यायच्या होत्या आणि तर मग ते घेण्यासाठी आम्ही जॉकीमध्ये निघालेलो आहे. फायनली मग जे काही आम्हाला घ्यायचं होतं ते शॉपिंग केलं आणि निघालो होतो. आणि इकडे बाजूलाच ना सगळं म्हणजे फूड कोर्ट म्हणतो ना तसं आहे, म्हणजे सबवे जे असतं ना त्याच्यापासून ते डॉमिनोज, पिझ्झा, बर्गर, शिवाय पिझ्झा हट आणि बरंच काय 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 काय, म्हणजे मला त्याचे नावंसुद्धा आता आठवत नाहीत. मॅकडॉनल्ड्स आहे, शिवाय बर्गर किंगसुद्धा आहे. आणि आमचं ठरलं की, आणि हे सगळे जे प्लॅन्स आहेत ना ते अचानक ठरलेले आहेत, असं काहीच आम्ही ठरवून बाहेर पडलो नव्हतो. तर मग दीदी म्हणाली चला बर्गर किंगला जाऊयात, म्हणून मग बर्गर किंगला आलो. आणि रस्ता क्रॉस करताना तर आमची मोठी कसरतच झाली, म्हणजे कायच सांगू. दीदीनं अजिबात घाबरत नाही रस्ता क्रॉस करायला, पण आम्ही इतकं घाबरत होतो आणि इतकं पळापळी असं म्हणजे वेगळंच झालं. तर चला असो, होतात गोष्टी, पण एन्जॉय खूप केला बरं का. तर चला आता फायनली मग इथे ना ऑर्डर देण्याची वेळ आली. तर या दोघी तर व्हेजच खातात, पण मी कुठेही गेलं तरी नॉनव्हेज काही सोडत नाही. मला बाहेर गेल्यावर जास्तीत जास्त नॉनव्हेजच आवडतं, म्हणून मग आणि दीदीचं असं असतं ना, घ्या तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, खावा काही. तर मग त्यांनी त्यांचं आधी व्हेज ऑर्डर करून घेतलं. म्हटलं तुमचं आधी व्हेजचं बघा, नंतर मग माझं मी बघते. तर त्यानंतर मग इथे मी नॉनव्हेजमध्ये ना मला कोक आणि फिंगर चिप्स वगैरे काही आवडत नाहीत, त्याच्यापेक्षा मी 2 बर्गर घेणं प्रेफर केलं. पण मला काय माहिती त्याच्यातला एक बर्गर क्रिशूच खाऊन टाकेल. आणि यांच्यासाठी झालं तर ह्यांना काम होतं त्यामुळे ते आले नव्हते, पण दीदी म्हटली की दाजींना आपण पार्सल घेऊयात, म्हणून त्यांच्यासाठी नंतर जाताना आम्ही बर्गर पार्सल घेणार होतो.
चिकनचेच. तर मग इथे बर्गर फायनली आला आणि क्रिशिकाची लगेच गडबड चालूच झाली होती खाण्यासाठी, कारण तिला आवडतं खूप असं नाही का फास्ट फूड वगैरे. तर मग तुम्हाला दाखवतेच मी पुढे. तर एक बर्गर मग मी खाल्ला आणि एक संपूर्ण बर्गर क्रिशूने खाल्लेला आहे. आणि ते तुम्हाला कमी दिसत असेल तर बर्गरची, तर तो ऑलरेडी तिने उचललेला आहे आणि खायला सुरुवात केलेली आहे. ती काय कोणासाठी थांबत नाही आणि कोणाचा वेट तर बिलकुल करत नाही. <laughs> तर असो, चला मग इथे फायनली आम्ही सुद्धा बर्गर एन्जॉय केला आणि मस्त माझा ना चीज पॅटीवाला बर्गर मी घेतला होता, एक्स्ट्रा चीज, जे मला खूप आवडतं. आणि नंतर मग आम्ही असं ठरवलं की वॉक करत करतच जायचं, कॅब वगैरे किंवा ऑटो वगैरे बुक नाही करायची. म्हणून मग आम्ही असंच वॉक करत करत आलो आणि आमच्या इथे ना असं स्नॅक्सचं जे असं गाडा असतो ना तो लागलेला असतो. आणि दीदी बघा, क्रिशू झोपली त्यामुळे दीदी तिला मांडीवर घेऊन बॅक साईडला बसली होती आणि इथे श्रद्धा टेस्ट करून बघत होती. आणि खरंच इथले प्रोडक्ट खूप चांगले आहेत. थोड्याफार गोष्टी आम्ही घेतल्या आणि त्यानंतर मग दीदीला एवढं सगळं खाऊन आल्यानंतरसुद्धा पुन्हा तिला स्पंज डोसा खायचा होता. मग तिने तिच्या भाचीला असंच मांडीवरचं अजिबात सोडलं नाही, तिला मांडीवर घेऊनच तिनं डोसा फायनली खाल्ला. तिला मी म्हणत होते मी घेते, तर ती म्हणते नाही नाही, तू तिला व्यवस्थित घेत नाहीस, तिची मान अशी करतेस तशी करतेस, म्हणून मग तिनं काय तिला माझ्याकडे दिलं नाही आणि तसंच तिने खाल्लं. आणि बघा नंतरसुद्धा मी तिला घेतलं होतं की बाई तुझा हात दुखेल, नाही तर नाही का असं लहान मुलांना खांद्यावर घेऊन चालणं म्हणजे फार अवघड असतं.
ये देखो, मावशी असली की आपल्याला काय टेन्शन नाही. क्रिशिका झोपली. नको एवढा लवकर आमच्या माईला मार.
तर ती म्हणली नाही नाही, तू तिला व्यवस्थित घेत नाही आहेस, दे इकडं मीच घेते. म्हणून घरी जाईपर्यंत शेवटी तिनेच घेतलं होतं.
वेपन वेपन माझी रायफल किती किलोची?
ती काय म्हणते बघा.
तोंड नाही दाखवतेस तिचं, वेगळंच दिसतं लांब.
हा.
माणसं वेपन जीवापेक्षा जपतात जे फोर्स मध्ये असतात ते, आणि हे तर वेपन पेक्षा महत्वाचं आहे.
ओ my God. आणि तुझी रायफल किती किलोची असते?
रायफल यार 15 किलोपेक्षा जास्त असते.
ओके, त्यावेळेस तुझे हात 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 स्ट्रॉंग आहेत तुझे.
चला मग आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि शेवटी लिफ्ट नाही आली म्हणून तिने जिन्याने जाण्या पसंत केलं, पण आम्ही दोघी मात्र लिफ्ट येण्याची वाट बघत बसलो होतो. चला भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.